मंडळी, भारतात कोरियन ड्रामा आणि जागतिक इतर भाषेतील चित्रपट किंवा मालिका मोठ्या आवडीने पाहिले जातात. अनेक मराठी प्रेक्षकही हे शो आवडीने पाहतात. पण मराठी मालिकाही विदेशात पाहिल्या जातात का, हे तुम्हाला माहीत आहे का? तर होय, मराठी मालिका इंग्रजी डब करून दक्षिण आफ्रिकेत पाहिल्या जातात. तर झी मराठीवरील नावाजलेली तू तेव्हा तशी ही मालिका दक्षिण आफ्रिकेत खूपच लोकप्रिय आहे. स्वप्नील जोशी व शिल्पा तुळसकर यांची मुख्य भूमिका असलेली तू तेव्हा तशी ही मराठीतील एक लोकप्रिय मालिका होती. ही मालिका आता संपली असली तरी ती विदेशात इंग्रजी भाषेत प्रसारित होत आहे. या मालिकेचं इंग्रजीत डब केलं असून एक व्हिडिओ क्लिप सध्या खूपच व्हायरल होत आहे. तर इंग्रजी भाषेतील या मालिकेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मराठी मालिका हिंदीत डब केल्या की खूप विचित्र वाटतात, त्या झी आफ्रिका चॅनलवर प्रसारित होत आहेत, हा कॅप्शन देत एका युजरने हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर तू तेव्हा तशी ही झी मराठीवर प्रसारित झालेली एक मालिका आहे. यात सौरभ पटवर्धनची भूमिका स्वप्नील जोशीने तर अनामिका दीक्षितची भूमिका शिल्पा तुळसकरने साकारली होती. यांच्यासोबतच सुहास जोशी, रुमानी खरे, स्वानंद केतकर, रमा नाडकर्णी, अभिषेक रहाळकर, अभिज्ञा भावे, उज्ज्वला जोग आणि सुनील गोडबोले यांनी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर झी मराठीवर या मालिकेने खूपच लोकप्रियता मिळवली होती. आता इंग्रजी भाषेत डब होऊन ती आफ्रिकेत पाहिली जात आहे. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.